36 जिल्हे, 36 बातम्या. न्यूज G9 Maharashtra. उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
सोयगाव तालुक्यातील साळोदबारा येथील गट क्रमांक 252 मध्ये शेतकरी प्रमोद साखरे यांनी आपल्या 70 आर क्षेत्रामध्ये कपाशीची शेती केली होती. मात्र हवामानातील अनियमितता आणि रोग प्रकोपामुळे संपूर्ण पीक नष्ट झाले. आधीच कर्जबाजारी असलेल्या साखरे यांच्यासाठी ही मोठी आर्थिक आणि मानसिक धक्का देणारी परिस्थिती ठरली आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे प्रमोद साखरे यांनी वेळेवर कृषी विभागाशी संपर्क साधून नुकसानाची माहिती दिली आहे, परंतु आजतागायत कोणताही अधिकारी शेतामध्ये पाहणीसाठी फिरकला नाहीये. फोनवर केवळ आश्वासन देण्यात आली आहे, पण कृती मात्र शून्य. आम्ही मरत आहोत आणि हे अधिकारी अजूनही झोपेत आहेत का, असा संतप्त सवाल साखरे यांनी उपस्थित केला आहे. फक्त फॉर्म भरायला या मंडळींना वेळ असतो, पण संकटात असलेल्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये यायला वेळ नाही, अशी घणाघाती टीका त्यांनी केली आहे. या परिस्थितीमध्ये शेतकरी आत्महत्येसारख्या टोकाच्या निर्णयाच्या उंबरठ्यावर पोहोचलेत. ही शासन आणि कृषी यंत्रणेच्या नजरेतून सुटलेली गंभीर बाब आहे. तातडीच्या उपायांची मागणी करून तात्काळ पंचनामा करून नुकसान भरपाईची प्रक्रिया सुरू करावी, सखोल तांत्रिक मार्गदर्शन आणि पुढील पर्यायी पीक पद्धती संदर्भात सल्ला द्यावा, शेतकऱ्यांच्या खर्चाची भरपाई आणि सवलतीची कर्ज पुनर्रचना करावी. या सर्व प्रकरणावर वरिष्ठ कृषी अधिकाऱ्यांनी त्वरित हस्तक्षेप करावा, अन्यथा या यंत्रणेच्या निष्क्रियतेला जबाबदार धरण्यात यावं, अशी मागणी साखरे यांच्यासह अनेक शेतकरी करतायत.
आपलं नाव काय?
प्रमोद प्रभाकर साखरे.
सावळदबारा.
सावळदबारा.
काय झालं तुमच्या शेतात?
आमच्या शेतात कपाशी चांगली होती. आता 15 दिवस झाले कपाशी 2 एकर जमीन आहे आपली, 70 आरपैकी 50 आर जमीन पूर्ण बसली आहे, कपाशी वाळून चालली.
कृषी अधिकाऱ्याला फोन लावला होता का?
कृषी अधिकाऱ्याला 2 दिवस झाले फोन लावला होता.
आले नाही ते?
आले नाही ते.
आपली मागणी काय?
की आम्हाला नुकसान भरपाई मिळण्यात यावी सरकारकडून, कारण आमच्याकडे 70 आर जमीन आहे.
चालेल चालेल.
न्यूज G9 महाराष्ट्रासाठी रहीम पठाण, छत्रपती संभाजीनगर, सोयगाव.